फरदपूर तांडा जिल्हा परिषद शाळेत चमत्कारातून अंधश्रद्धेवर प्रबोधन, अहिंसेचे बाबा हलकुडे यांनी केले विविध चमत्काराचे सादरीकरण. रेणापूर तालुक्यातील फरदपूर येथील संभाजी गुळवे यांच्या संकल्पनेतून व उपक्रमशील म्हणून रेणापूर तालुक्यामध्ये एक नावारूपाला आलेली एक उपक्रमशील शाळा म्हणून ज्या शाळेत उल्लेख केला जातो अशा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दिनांक 30 जानेवारी रोजी हळदी कुंकू कार्यक्रमाच्या निमित्ताने येथील बंजारा समाजामध्ये अंधश्रद्धेच्या विषयी जनजागृती व्हावी म्हणून विविध चमत्कारांचा कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमामध्ये अनेक चमत्कारातून प्रबोधन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अहिंसाचे विज्ञान बोधवाहिनीचे राज्य सहकार्यवाहक बाबा हलकुडे यांनी विविध चमत्काराच्या प्रयोगातून अंधश्रद्धा निर्मूलन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच केशरबाई राठोड होत्या, तर प्रमुख वक्ते अनिंसचे विज्ञानबोध वाहिनीचे राज्य सहकार्यवाह बाबा हलकुडे होते. प्रमुख पाहुणे म्हणून धुराबाई राठोड, पुरुषाबाई राठोड, पारुबाई राठोड, मनीषा गुळवे, प्रतिभा शिंदे आदींची उपस्थिती होती. प्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस मान्यवरांनी अभिवादन केले. कार्यक्रमाच्या प्रथमच पाण्यावर दिवा पेटवणे, हाताला गोडी येणे, पाण्यावर आरती पेटवणे, प्रश्नचिन्ह व्हावे तरंगणे, पाण्याची साखर तयार करणे, आग खेळवणे, कोडे, प्रश्न सोडवणे, करणी काढणे, रंगभरणी, रंग उडवणी असे अनेक चमत्कार केले. यावेळी चळवळीत 23 वर्षातील काळात प्रथमच भानामतीबद्दल माहिती सांगत असताना समोर बसलेल्या महिलेला मराठवाड्यातील भुंकणारी भानामती सुरू झाली. ती 30 सेकंदात बंद केली. नंतर कळले की 45 वर्षापासून भानामती होत आहे. तीच भानामती 30 सेकंदात बंद करून दिल्याने सर्वांचेच याकडे लक्ष वेधले गेले. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.